नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Sheti Ek Sheti YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आज एक 15 जिल्ह्यातील जे काही आपले शेतकरी बांधव आहेत तर त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. जे काही 15 जिल्ह्यांना दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे त्या ठिकाणी दुष्काळ मंजूर करण्यात आलेला होता आणि दुष्काळाबाबत काही घोषणा करण्यात आलेल्या होत्या. त्या संदर्भात GR सुद्धा आले होते आणि त्याच संदर्भातली माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, शासनाच्या वतीने या ठिकाणी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आणि त्या माध्यमातून असं दाखवण्यात आलं किंवा जाहीर करण्यात आलं की जे काही 15 जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांना किंवा त्या जिल्ह्यामधील तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी दुष्काळ मंजूर करण्यात आलेला आहे. काय आहे GR आपण बघू शकता मित्रांनो. खरीप हंगाम 2023 मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना निष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR या ठिकाणी आहे. प्रस्तावनेमध्ये आपल्याला सांगण्यात आलं की अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडेल याकरिता शेतकऱ्यांना एक हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निष्ठा अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल वन विभागाच्या दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत व 9/11/2024च्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016 मधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हास्तरीय तालुकानिहाय दुष्काळाचे मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय महसूल वन विभागाला त्या ठिकाणी देण्यात आलेला होता आणि तो शासन निर्णय 7/10/2017 व 28/6/2018 अन्वये सुधारित निकष व कार्यपद्धती विहित करण्यात आली होती. त्यामधील तरतुदींनुसार वर अनुक्रमे 4मध्ये 31/10/2023च्या शासन निर्णयान्वये राज्यातील 40 तालुक्यांमध्ये खरीप 2023 हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. या शासन निर्णयाच्या परिच्छेद 4 मधील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निष्ठा अनुदान अनुज्ञेय करण्यात आलेलं होतं. दुष्काळामुळे घोषित केलेल्या 40 तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता 33% अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने 3 हेक्टर मर्यादित निधी मागणीचा प्रस्ताव शासनाच्या सादर करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या विभागांना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या होत्या. खरीप हंगाम 2023 मधील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळामध्ये झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरता वर नमूद केलेल्या 6 ते 11 येथील पत्रांद्वारे विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागण्याचे प्रस्ताव शासनाच्या प्राप्त झालेले होते आणि त्या संदर्भातलाच हा GR या ठिकाणी आहे. GRमध्ये काय सांगितलेलं आहे बघा मित्रांनो, खरीप हंगाम 2023 करता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण 2443 कोटी 22 लाख 71 हजार इतका निधी त्या ठिकाणी वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि या खाली ज्या काही आहेत तर मित्रांनो या शासनाचे जे काही अधिकारी असतील किंवा पदाधिकारी असतील तर त्यांच्यासाठी सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे आणि सदर एक चार्ट आपल्याला जोडून देण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता की जिल्हा निहाय या ठिकाणी किती अनुदान आहे किंवा काय येणार आहे तर ते आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आपण बघू शकता पहिला जिल्हा या ठिकाणी लागलेला आहे नाशिक. नाशिकमध्ये मालेगाव, सिन्नर, येवला हे आहेत. बाधित शेतकऱ्यांची संख्यासुद्धा दिलेली आहे, जिरायत आहे, बागायत आहे, वार्षिक पिके किती घेतली जातात किंवा बहुवार्षिक पिके आहेत एकूण त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि वरती बाधित क्षेत्र हेक्टर 2 हेक्टर मर्यादितपर्यंत, नंतर बाधित हे क्षेत्र 2 ते 3 हेक्टरपर्यंत किती जिरायत आहे, बागायत आहे, वार्षिक पिके किती येतात किंवा एकूण किती आहेत, त्याचबरोबर 2 हेक्टर मर्यादित दिलेला आहे आणि 2 हेक्टर ते 3 हेक्टरच्या मर्यादित निधी त्या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. तर यामध्ये नाशिकचा पहिला नंबर लागतो, त्यानंतर नंबर येतो धुळेचा. धुळेमध्ये शिंदखेड, त्याच्यानंतर नंदुरबारमध्ये नंदुरबार, जळगावमध्ये चाळीसगाव, बुलढाण्यामध्ये बुलढाणा येतं, लोणार येतं, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव येतं. जालना जिल्ह्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, त्यामध्ये सर्वप्रथम भोकरदन येतं, जालनासुद्धा येतो, बदनापूर येतो, अंबड येतो आणि मंठासुद्धा तालुका त्यामध्ये समाविष्ट होतो. बीडमध्ये बडवणी, धारूर, अंबाजोगाई येतं, त्याच्याचबरोबर लातूरमध्ये लातूरच येतो. त्यानंतर धाराशिवमध्ये वाशी, धाराशिव, लोहारा या ठिकाणी येतं. पुणेमध्ये पुरंदर, सासवड, त्यानंतर बारामती, शिरूर, घोडनदी, त्यानंतर दौंड, इंदापूर हे येतात. त्यानंतर सोलापूरमध्ये बार्शी येतं, माळशिरस येतं, सांगोला येतं, करमाळा येतो, माढा येतो. त्यानंतर साताऱ्याची जर आपण गोष्ट करायला जाऊ तर वाई आणि खंडाळा येतो. कोल्हापूरमध्ये हातकणंगले, हिंगलज हा तालुका येतो. नंतर सांगलीमध्ये शिराळा, काडेगाव, खानपूर, विटा, मिरज हे तालुक्यांचा समावेश या ठिकाणी होत आहे. आणि एकूण हे तालुके जे काही आहेत तर ते 40 तालुक्यांमध्ये हे जे काही दुष्काळ आहे तर हा दुष्काळ या ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी यानंतरची ही आहे की जो काही दुष्काळ आहे तर तो निवडणुका येत असल्या कारणाने बहुतांश निवडणुकांच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी वाटप होणार आहे आणि निवडणुकीच्या अगोदर आपल्या खात्यामध्ये हा सर्व निधी जो काही आहे तर तो येणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी काही माहिती आहे तर अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी आज घेऊन आलेलो होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकरी बांधवांना की जे आपल्या तालुक्यातले असतील किंवा आपला तालुका आहे का हे बघण्यासाठी आतुर असतील तर त्या शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. हा GR जर आपल्याला बघायचा असल्यास आमच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये किंवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्याला मिळून जाईल आणि दोन्हीच्या लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.